तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली पाटवडी, थापीवडी किंवा याला बेसनवडीसुद्धा म्हटलं जातं. करायला खूपच सोपे आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. पितृपक्षात घरोघरी हे पाटवडी किंवा थापीवडी केली जाते. हिला खूप मानाचं स्थान आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार. लवकरच पितृपक्ष चालू होणार आहे, त्यानिमित्तानं आज आपण बनवणार आहोत पाटवडी किंवा बेसनवडीसुद्धा म्हणतात याला. त्यासाठी मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. चाळून थोडंसं असं मी दाबून घेतलेलं आहे बेसन पीठ. तर एका बाऊलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीनं मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही वाटीनं किंवा कपानंसुद्धा प्रमाण घेऊ शकता. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला आपल्याला थोडंच पाणी घालायचं आहे आणि यामधल्या सगळ्या गुटुळ्या फोडून घ्यायच्या आहेत. राहिलेलं पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामधल्या सर्व गुटुळ्या फुटलेल्या आहेत. तर आता आपल्याला थोडंसं 2 ते 3 मिनिट हे पीठ एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट मी हे व्यवस्थित पीठ फेटून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित आपलं बॅटर झालेलं आहे. तर आता आपण हे साईडला ठेवायचं आहे. तर वाटण बनवण्यासाठी मी इथं 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा. आता आपल्याला हे मिक्सरमधून थोडंसं जाडसर काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी जाडसर काढून घेतलेलं आहे. आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. तर यामध्येच आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर खूप घाई होते, त्यामुळे आपल्याला आताच मीठ घालायचं आहे. मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी छोट्या चमच्यानं 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर आपण बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे यामध्ये.
गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. व्यवस्थित हे वाटण एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला पाव चमचा हिंग. एक मिनिटभर आपण वाटण परतून घेतलेलं आहे, व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला हळद, पाव चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे यामध्ये. आपलं वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये आपण भिजवून घेतलेलं बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे याला. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे यामध्ये. आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं, भिजवताना एक वाटी पाणी घातलेलं होतं, नंतर अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर एक वाटी बेसन पीठला आपण दीड वाटी पाणी घातलेलं आहे. दीड वाटी पाणी पुरेसं होतं एक वाटी बेसन पीठला. आता आपल्याला व्यवस्थित यामधल्या गुटळ्या झालेल्या फोडून घ्यायच्या आहेत. शक्यतो असं भिजवून घेतलेल्या बेसन पीठमध्ये गुटळ्या होत नाहीत. व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर हे हलवून घ्यायचं आहे एकसारखं. यामध्ये आपण अगोदरच पीठ भिजवताना मीठ घातलेलं आहे, मीठ घालायची गरज नाही आपल्याला. पितृपक्षात ह्या पाटवडीला मानाचं स्थान आहे. प्रत्येक पितृपक्षात हे प्रत्येक जेवणात ही पाटवडी बनवली जाते. पाटवडी म्हणतात, बेसनवडी म्हणतात, अनेक प्रकारे नाव आहे त्याला. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. 2 मिनिटातच आपलं पीठ असं घट्टसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित आपलं पीठ घट्टसर झालेलं आहे. आपल्याला 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेलं आहे, तर आपण झाकण काढून बघूया. याला आपण व्यवस्थित हलवून घेऊया.
आपलं पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे, हाताला चिटकत नाही, असं मस्त घट्टसर झालेलं आहे पीठ. तर आपण गॅस बंद करून घेऊया. मी ते एक ताट घेतलेलं आहे, त्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ह्या ताटाला पसरून द्यायचं आहे तेल. आता आपल्याला हे गरम गरम मिश्रण ह्या ताटात ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या पॅचुलानं व्यवस्थित पसरून द्यायचं आहे पीठ, किंवा तुम्ही हातानं सुद्धा थापून घेऊ शकता. हाताला थोडंसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं थापून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा तुम्ही एखाद्या वाटीनं सुद्धा हे पसरून देऊ शकता पीठ. व्यवस्थित थापायचं आहे आपल्याला एकसारखं, जास्त पातळ पण नाही थापायचं आपल्याला. अशा प्रकारे मी थापून घेतलेलं आहे. हे आपल्याला गरम गरमच थापून घ्यायचं आहे, थंड झाल्यानंतर हे व्यवस्थित थापल्या जात नाही. थोडंसं मिश्रण आपल्याला थोडंसं कमी पडलेलं आहे ताटामध्ये. खायला खूप छान लागतात ह्या वड्या. याबरोबर एरवी केलं तर तुम्ही रस्सासुद्धा, पाटवडी रस्सासुद्धा तुम्ही बनवू शकता, पण पितृपक्षामध्ये हे फक्त वड्याच केल्या जातात. अशा प्रकारे थापून घेतलेलं आहे. यावर आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडंसं सुकं खोबरं घालायचं आपल्याला यावर. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला यावर. त्यानंतर आपल्याला परत एकदा याला थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ आणि खोबरं थोडंसं असं आपल्या ह्या वडीला व्यवस्थित चिटकून बसतं. आता आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोन किंवा असा काजू कतलीचा सुद्धा शेप देऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे.
कापून घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, नंतर याच्या वड्या काढायच्या आहेत आपल्याला. थंड झालेला आहे तर याच्या आपण कापून घेतलेल्या वड्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा मस्त वड्या झालेल्या आहेत. एवढ्या जाडीच्या आपल्याला वड्या बनवायच्या आहेत. जाडच ह्या वड्या खूप छान लागतात. अशा प्रकारे थंड झाल्यानंतर हे पटकन निघल्या जातात. तुम्ही बघू शकता किती छान झालेल्या आहेत आपल्या वड्या. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली थापी वडी तयार झालेली आहे. करायला खूपच सोपे आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा ह्या नक्की पितृपक्षात करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.